नमस्कार, मी भूमी, भूमी कि रसोई या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वर्षभर टिकणारे मिरचीचे लोणचं कसं बनवायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मसाला कसा बनवायचा, मिरची लोणच्यासाठी कोणती घ्यायची आणि लोणच्याला बुरशी लागू नये तर या कोणत्या चुका टाळायच्या किंवा कोणती काळजी घ्यायची या सर्वच गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला मिरची स्वच्छ धुवून अगदी आपल्याला पूर्णपणे मिरची कोरडी करून घ्यायची आहे. म्हणजे मिरचीला आपल्याला स्वच्छ छान कपड्याने पुसून अजिबात पाण्याचा एक अंशसुद्धा मिरचीला ठेवायचं नाही आहे. तर इथं मी स्वच्छ मिरची अशी छान धुवून छान कापडाने पुसून घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिरची धुवायच्या आधी आपल्याला मिरचीचे देठं अजिबात काढायचे नाही आहे. सर्वात आधी आपल्याला मिरची धुवून नंतरच मिरचीचे देठं काढायचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोणच्यासाठी आपण कोणती मिरची वापरायची, तर अशा प्रकारे मी एक पोपटी कलरची मिरची घेतली आहे आणि एक तुम्हाला दाखवण्यासाठी हे ग्रीन कलरची मिरची घेतली आहे. तर जी पोपटी कलरची मिरची आहे हे कमी तिखट असतो आणि त्याचा लोणचा पण छान लागतो. तर आपल्याला अशा प्रकारे पोपटी कलरची मिरची घ्यायची आहे, जेणेकरून लोणचा खायला छान लागेल आणि खूप तिखट पण लागणार नाही. तर नंतर आपल्याला अशा प्रकारे मिरचीचे काप करून घ्यायचे आहे. तर मिरचीचे काप करत असताना आपल्याला काय करायचं आहे, मिरचीचे काप अशा प्रकारे आपल्याला कैची तिरपीट पकडायची आहे. तिरपट पकडल्यानंतर काय होतं, मिरचीचे काप असे तिरपे होतात आणि मिरचीचा जो मसाला आपण करणार आहोत लोणचं मसाला, तो लोणचं मसाला मिरचीच्या आतपर्यंत जाण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे मी इथं मिरचीचे काप करून घेतलेले आहे. जर तुम्हाला मिरची उभी कापायची असेल, मोठे जर तुम्हाला फोडी करायची असेल ते पण तुम्ही करू शकता, किंवा जर तुम्हाला सरळ गोल मिरची कापायची असेल ते पण तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशा प्रकारे मिरचीचे काप करू शकता. तर इथं मी मिरची अशा प्रकारे कापून घेतलेली आहे आणि सर्वच मिरची इथं छान कापून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं छान अशा प्रकारे मी मिरचीचे काप करून घेतलेले आहे आणि मस्त असे एकसारखे छान दिसायला पण मस्त दिसत आहे आणि अशा प्रकारे सर्व काप छान करून घेतलेली आहे. चला तर मग इथं आपली मिरची कापून झालेली आहे, आपण मसाल्याकडे वळूया. तर इथं मिरचीचा मसाला बनवण्यासाठी 2 चमच मी मोहरी घेतली आहे, 2 चम्मच हिरव्या कलरची बडीशेप आहे, अर्धा चम्मच मेथीदाणे, मेथी थोडे कमी घ्यायचे जेणेकरून आपल्याला मिरचीचं लोणचं कडवट लागणार नाही, 1 चम्मच जिरं, 2 चम्मच धने आणि ही इथं घेतली आहे 2 चम्मच मोहरीची डाळ. तर अशा प्रकारे आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये मी आपल्याला हे सर्वच मसाले भाजून घेणार आहे.
मेथीचे दाणे जर जास्त प्रमाणात आपण घेतलो तर काय होतो, जो लोणचं आहे तो लोणचं थोडं जास्त कडवट लागण्याची भीती असतो, त्यामुळे प्लीज मेथीचे दाणे थोडे आपल्याला कमी प्रमाणातच घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले छान भाजून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला कमी आचेवर अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. चला तर मग इथं आपले मसाले छान भाजून झालेली आहे, अशी मस्त खमंग अशी वास सुटलेली आहे आणि मोहरी पण छान तडतडून राहिली आहे. तर इथं मी सर्व मसाले बाहेर काढून घेतलेले आहे. नंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये, गरम पॅन आहे त्याच पॅनमध्ये ही मोहरीची डाळ टाकायची आहे. तर अशा प्रकारे गॅस न लावता आपल्याला फक्त गरम पॅनमध्ये ही मोहरीची डाळ फक्त आपल्याला गरम करायची आहे, जेणेकरून यामध्ये एखादा जर ओलावा असेल किंवा ही ओलसर असेल तर थोडी डाळ गरम होण्यास मदत होईल. चला तर मग इथं आपला मसाला पण तयार आहे. आपण मसाला पिसण्यासाठी सर्वात आधी मिक्सरचा डब्बा पाहून घेऊया की डब्यामध्ये काही पाणी वगैरे तर नाही आहे. तर इथं छान मी कोरडा करून घेतलेला आहे आणि ह्या कोरड्या मिक्सरच्या डब्यामध्ये आपल्याला सर्व मसाले छान बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले छान बारीक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं आपले मसाले तयार आहे. मसाल्याला कलर पण छान आलेला आहे. तर इथं सर्व मसाले आपले तयार आहे. नंतर आपण मिरचीमध्ये जवळपास 1 चम्मच मी हळद टाकलेली आहे. नंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला यामध्ये टाकणार आहे. नंतर यामध्ये मोहरीची डाळ टाकूया. 2 ते 3 चम्मच मीठ. मिठाचा प्रमाण तुम्ही जास्त घ्या, कारण मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपला लोणचा जास्त प्रमाणात टिकतो. आणि नंतर त्यामध्ये मी टाकत आहे 1 लिंबाचा रस. तर लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही विनेगर पण वापरू शकता, पण आपण पारंपरिक पद्धतीने लोणचं करत आहोत त्यामुळे आपण लिंबाचा रस वापरलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व मसाले छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अवघ्या 10 मिनिटात आपला मिरचीचा लोणचा तयार होतो. अगदी खूप जास्त तामझाम न करता अगदी सहज आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा मिरचीचा लोणचा आपला तयार होतो. तर अगदी आपल्याला इथं सर्व मसाले छान एकजीव करून आपल्याला अगदी 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवून घ्यायचे आहे.
चला तर मग इथं आपला लोणच्याचा मसाला तयार आहे आणि नंतर आपल्याला लोणच्यामध्ये टाकण्यासाठी तेलाची आवश्यकता आहे. तर तेल इथं मी गरम करून घेतलं आहे. तेल थोडं कोमट आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे, तरी पण आपण हे लोणच्यामध्ये टाकलं तरी चालतो. तर अशा प्रकारे मी इथं सर्व तेल लोणच्यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जर पूर्णपणे तेल थंड करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. इथं हलकं मी कोमट ठेवलेलं आहे आणि नंतर लोणच्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे तेल टाकल्यानंतर आपल्याला लोणच्याला असं छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि जेणेकरून सर्व मसाला आणि तेल हा मिरचीला आतपर्यंत लागेल. तर इथं थोडा मी तेलाचा प्रमाण मला कमी वाटत आहे, त्यामुळे मी इथं पुन्हा थोडा तेल गरम करून टाकत आहे. चला तर मग अगदी झटपट आपला इथं मस्त असा झणझणीत लोणचा तयार आहे. तर उद्याच्या व्हिडिओला तुम्हाला ह्याच मिरचीपासून बनवलेला अगदी तात्पुरता खाण्यासाठी लसण आणि मिरचीचा वापर करून अगदी मी लोणचं म्हणा किंवा ठेचा म्हणा त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणारच आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे इथं आपला लोणचा तयार आहे. लोणचा भरण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे काचेची बरणी घ्यायची आहे. काचेची बरणी ही आपल्याला स्वच्छ धुवून कडकडत्या उन्हामध्ये काचेची बरणी आपल्याला ठेवायची आहे आणि नंतरच त्या आपल्याला बरणीमध्ये लोणचं भरायची आहे. तर अशा प्रकारे फक्त 10 ते 15 मिनिटात आपला लोणचा तयार आहे. तर मी सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला समजलेच असेल. आपल्याला लोणचं टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला बरणी ही उन्हामध्ये छान सुकवायची आहे, कोरड्या कपड्याने पुसायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये लोणचं भरायचं आहे, जेणेकरून आपली मेहनत वाया जाणार नाही, आपली सामग्री वाया जाणार नाही. तर अशा प्रकारे मस्त असा आपला इथं लोणचा तयार आहे. तुम्ही बघू शकता लोणच्याला कलर अगदी मस्त आलेला आहे आणि खायला पण अगदी मस्तच लागणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत.